नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी लाल माठाची भाजी. मला मार्केटमध्ये आज लाल माठ असा फ्रेश मस्तपैकी अवेलेबल झाला आणि मी तो घेऊन आली. मग म्हटलं चला लाल माठाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. लाल माठासोबत तसेच हिरवा माठ पण असतो, परंतु लाल माठाचे हेल्थ बेनिफिट्स म्हणजेच आपल्या आरोग्यासाठी खूप सारे फायदे आहेत. लाल माठ म्हटलं म्हणजे हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यासाठी ही लाल माठाची भाजी आपल्याला उपयुक्त ठरते. चला तर मग सुरुवात करूया लाल माठाची भाजी बनवायला. आता आपण लाल माठ निवडून घेणार आहोत. याचे चांगले चांगलेच पाने घ्यायचे, हे असे खराब असलेले पाने आपल्याला घ्यायचे नाही. तसेच अळी असेल तर ते पण पान आपल्याला टाकून द्यायचे. या पद्धतीने चांगले असलेलेच पाने आपल्याला घ्यायची आहेत, व्यवस्थित निवडून घ्यायचे. भाजीचा हा जो देठ असतो हे हा देखील निवडून तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता. निवडून म्हणजेच तोडून त्याची अशी वरची साल काढून घ्यायची आणि हवा असल्यास तुम्ही तो भाजीमध्ये घेऊ शकता. शक्य असल्यास ही भाजी ताजी ताजीच बनवावी, नाहीतर मग फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते. आणि लाल माठाचे तर खूप सारे फायदे तर आहेच, परंतु लाल माठाच्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत. मुटकुळे, पराठे, थालीपीठ. लाल माठ तर आपला निवडून झालेला आहे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचे. भाजी बनवण्यासाठी येथे कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली, एक चमचा जिरं टाकून घ्यायचे, एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे.
कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. येथे मोहरी ऑप्शनल आहे. कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला टाकायच्या आहे आठ लसणाच्या पाकळ्या आणि तीन हिरव्या मिरच्या, दोघांना एकत्र क्रश करून घेतलेले, ठेचा बनवून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आणि दोन मिनिटे चांगलं परतवून घ्यायचंय लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी. लसूण, हिरवी मिरची, कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग आणि येथे मी एक लाल मिरची तोडून घेतलेली आहे. तसेच आपल्याला आता भाजी टाकून घ्यायची आहे. ही भाजी आता तरी जास्त वाटली तरी नंतर ती क्वांटिटीने कमी होईल. लाल माठ म्हटल्याप्रमाणेच त्याचा कलर बघा येथे भाजीचा कसं पाणी लाल कलरचं, आणि येथे तुम्ही बघू शकता भाजीचा आकार देखील कमी झालेला आहे. यामध्ये तुम्ही डाळ वापरू शकता, टोमॅटो वापरू शकता, ओल्या खोबऱ्याचा चव देखील वापरू शकता. भाजीचा आकार आता कमी झालेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला मिठाचं प्रमाण देखील समजतं. मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होते ही भाजी. अशी बहुगुणी माठाची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान होते व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून कळवा.
ही भाजी आपल्याला झाकण न ठेवता व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आपली लाल माठाची भाजी जवळपास शिजलेली आहे. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तीन चमचे कूट टाकलाय मी इथे. वाव, कलर बघा तुम्ही इथे भाजीचा. मिक्स करून घेऊया. भाजीचा कलर तुम्ही इथे बघू शकता. झटपट होणारी लाल माठाची भाजी तयार आहे. गॅसची फ्लेम करूया ऑफ. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्तच. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान होते लाल माठाची भाजी. गरमागरम लाल माठाची भाजी आणि सोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, मस्तच. आपली झटपट होणारी लाल माठाची भाजी तर तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा. तसेच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसह. धन्यवाद.